नमस्कार शेतकरी बंधूंनो, KRUSHIRAJ MAULI YouTube channel आपलं सर स्वागत. मी कृषी अधिकारी राजेंद्र काळे. मित्रो, आपण नांदगाव तालुक्यामध्ये मनमाड मंडळ आहे. मनमाड मंडळामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख सेंद्रिय शेती अभियान राबवलं जाते. त्या अभियानाअंतर्गत मनमाड मंडळामध्ये जवळजवळ 500 हेक्टरवर आपण हा प्रोजेक्ट राबवतोय. त्याच्यामध्ये आपण 12 गट केलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या निविष्ठा त्या शेतकऱ्यांना दिल्या आहेत. त्याच्याविषयी या एक शेतकरी आहेत त्या गटाचे अध्यक्ष, त्यांच्याविषयी चर्चा करूया.
माझे नाव श्रीराम काशीनाथ क्षीरसागर आणि आमचा शाईनाथ ओम शाही शेतकरी गट आहे.
काका, तुमच्या गटामध्ये किती लोक आहेत साधारण?
आमच्या गटामध्ये 64 लोक आहेत.
64. आणि किती क्षेत्र तुम्ही हे केलं?
50 हेक्टर.
हा मित्र, तुम्ही पाहिलं असेल का साधारणतः 64 एका गटामध्ये माणसं आहेत ना, त्याच्यामध्ये साधारणतः 50 हेक्टरपर्यंत त्यांनी क्षेत्र केलं. आपण पाहिलं असेल आता हा ग्रीन मॅन्युरिंगसाठी आपण हा ताग त्यांना तागाचं बियाणं दिलं होतं. याच्यामध्ये पाहिलं असेल तर ताग आता सगळीकडे पेरलेला आहे आणि हा तागाच्या याच्यावर पाय अशा गाठी आलेल्या आहेत. त्या गाठीमध्ये आपण गाठी जर याच्यामध्ये असल्या, जेवढ्या गाठी जास्त तेवढं नायट्रोजन फिक्सेशन याच्यामध्ये चांगल्या प्रकारे होतं. आणि हे जर आपण व्यवस्थित फ्लावरिंग स्टेजच्या जर आधी जर आपण जर गाडला तर बऱ्यापैकी आपल्याला जमिनीचा पोत आपल्या चांगल्या प्रकारे सुधरू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला खताचं प्रमाण कमी लागू शकतो. आणि खऱ्या अर्थाने ग्रीन मॅन्युरिंग हा एक आज काळाची गरज झालेली आहे, कारण आता खताचे एवढे जे भाव वाढले आहेत, खऱ्या अर्थाने आपल्याला कमी पैशामध्ये शेती करायची असेल, सेंद्रिय शेती करायची असेल तर ग्रीन मॅन्युरिंग हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय याच्यामध्ये आपण इन्क्लूड केला आहे. म्हणून आपण ज्या ज्या शेतकऱ्याला तागाचं जवळजवळ 500 हेक्टर आपण तागाचं बियाणं दिलं आहे, त्या प्रत्येक शेतकऱ्याने तागाचं बियाणं लावलेलं आहे आणि ते प्रत्येक आपण ज्यावेळेस आपण पुढचं पीक घेणार आहे त्याच्या आधी ते गाडलं जाणार आहे. हा तागाचा तर ग्रीन मॅन्युरिंग तर आपण करतोच, त्याचप्रमाणे या गटामध्ये प्रत्येक गटासाठी आपण दसपणी अर्क कसा बनावा, CPP culture कसं बनावं, नंतर तुमचा निंबुडी अर्क कसा बनावा, असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रोजेक्टसुद्धा त्याच्या आपण त्याच्यामध्ये दिलेले आहे. तर हा जे 500 हेक्टरवर मनमाडमध्ये चांगल्या प्रकारे प्रोजेक्ट राबवला जातो, हे एक मनमाड मंडळाच्या माध्यमातून पूर्ण तालुक्याला नव्हे तर पुरा महाराष्ट्राला एक चांगला संदेश देणारा हा एक प्रकल्प इथं राबवला जातो आहे. त्यानिमित्ताने या प्रकल्पासाठी आत्म्याचे कर्नर म्हणून आहे त्यांचं नेहमी मार्गदर्शन, त्याचप्रमाणे तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी माननीय डमाळे साहेब याच्यामध्ये नेहमी याला मार्गदर्शन करतात शेतकऱ्यांना. त्याचप्रमाणे मंडल कृषी अधिकारी माननीय आंबुरे साहेबसुद्धा याच्यामध्ये मार्गदर्शन करत असतात. त्याच्यामध्ये वेळोवेळी जेव्हापासून प्रोजेक्ट आपण राबवला तेव्हापासून आम्ही वेळोवेळी ज्यावेळेस शेतकऱ्याला गरज असेल त्यावेळेस आम्ही मार्गदर्शन करत असतो. त्याचप्रमाणे 12 गटाचे अध्यक्ष आहेत ते सुद्धा ॲक्टिव्हरित्या याच्यामध्ये काम करत असतात आणि चांगल्या प्रकारे हा प्रकल्प आम्ही सक्सेस करायचा प्रयत्न याच्यामध्ये करत आहोत. तरी सर्वांना विनंती करतो मित्र, आता खऱ्या अर्थाने आपल्याला कमी खर्चामध्ये शेती करायची असेल तर सेंद्रिय शेतीकडे वळावं लागेल आणि त्याच्यामध्ये जे जे आपण प्रोजेक्टमध्ये दुष्पर्णी अर्क असेल, निंबुळी अर्क असेल किंवा तुमचं CPP culture असेल, म्हणजे जे जे बायो आहे ते बायो कल्चर किंवा बायो जे फर्टिलायझर असतील, बायो तुझं ते जे खतं असेल हे वापरायचा प्रयत्न जर केला तर खऱ्या अर्थाने आपलं उत्पन्नाचा खर्च कमी होणार आहे आणि खऱ्या अर्थाने आपल्याला जो काही नफा राहील तो नफा त्याच्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे कमवू शकता. म्हणून एक दोन त्याच्यामध्ये दोन उद्देश आमचे होते, महाराष्ट्र शासन कृषी विभाग आणि आत्मा ह्या दोन्हीच्या संयुक्त विद्यमाने हा प्रकल्प इथं राबवला होतो. याचा अर्थ एवढाच की आपण सेंद्रिय प्रकारचं जे अन्न जर लोकांना देऊ शकतो हा एक महत्त्वाचा उद्देश आणि कमी पैशामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न कसं येईल हा एक आमचा उद्देश आहे. म्हणून सर्वांना आम्ही विनंती करतो मित्र, महाराष्ट्र शासन कृषी विभाग, तालुका कृषी अधिकारी नांदगाव आणि आत्मा यांच्या संयुक्त प्रोजेक्टच्या विषयी मी तुम्हाला आव्हान करतो की सर्वांनी सेंद्रिय शेती वळा, खरं आणि विषमुक्त अन्न तुम्ही बी उत्पन्न तयार करा आणि दुसऱ्याला बी आपले भाऊ बहीण बंधू असे यांना सुद्धा विषमुक्त अन्न तुम्ही देऊ शकता या सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून. तरी सेंद्रिय शेतीकडे वळण्यावर काळाची गरज आहे, म्हणून सर्वांनी सेंद्रिय शेतीकडे असं महाराष्ट्र शासन कृषी विभाग व तालुका कृषी अधिकारी यांच्यातर्फे सर्वांना आवाहन करतो. नमस्कार.
जरा जवळून घ्या.
हा, तुम्ही पाहिलं असेल पण आता हे ताग लावलेलं आहे, तागाचं एकदम व्यवस्थितरित्या तुम्हाला तागाची इथं शेत आहे.
आता प्युअर गाडाला आलेला बरं का, स्टेजला पासून पाहता 2-4 दिवसामध्ये.
आता काही दिवसामध्ये हे ताग गाडला जाणार आहे आणि प्रकारे शेतीचा सेंद्रिय गर्भ असेल, उत्पादकता याच्या प्रकारे वाढू शकते.
एक महिना सुद्धा नाही. आपलं 14ला आलं.